छान वाटतंय ना आज?
हा छान वाटतंय ना. मला अण्णांचं कळा नाही आज इकडं का आणलं असं,
अहो, वाटलं असेल काही त्याच्यामुळे आले घेऊन. त्यात नाही कळायचं काय?
पण इथून ते नाही, इथून मागं कधी असं व्यवस्थित बोलले नाही, म्हणजे कधी बी बोलले तरी असं वसकून, म्हणजे असं काय मनात नसल्यासारखं. आज एकदम शांत झालाय माणूस, काय चाललंय काय मनात त्यांचं मला काही कळा नाही.
आता होतं जसं वय वाढतं तसं चालते विचार बदलतात, हे ते झालं असेल काय वाटलं असेल त्यांना न्यावं बाबा आज पोरांना बाहेर म्हणून आले घेऊन.
त्यांना वाटलं बाहेर आणले पोरं खुश असेल. माझ्या मनात तर त्यांची मला तर काहीच वाटत नाही. इथून मागं व्यवस्थित बोलले असते, व्यवस्थित राहिले असते, आनंदाने राहिलं असतो ना. आणि आता हे सगळं करून काय उपयोग आहे?
अहो पण जाऊ द्या ना, तवा नाही निदान आता तरी आहेत मग आता तरी आनंदात राहायचं, एवढं काय त्याच्यात.
काय आता ते फक्त नाराज नाही हो म्हणून आलोय, नाही तशी बी इच्छा नव्हती मला यायची.
बरं आईंना बघितलं ना, आईन पण खुश आहेत ना आई, मग जाऊ द्या ना, मग बास ना. आई खुश, सगळे खुश, अण्णा खुश, जाऊ द्या एवढं काय नाही. बरं चला, एवढं चांगलं वातावरण झालंय, छान वाटतंय किती सगळं फ्रेश फ्रेश हॅपी आहेत सगळे घरचे, पण नका मूड खराब करू, काय असेल ते विषय सोडून द्या. चला अण्णा ते म्हणते आणि बसले गप्पा मारत दोघच तिथं, चला.
चल.
बरं वाटलं आज इकडे येऊन.
शांत वाटलं मनाला है ना.
लय दिवस आपण बाहेरच नव्हतो गेलो कुठं,
हम्म.
पण इकडं आल्यावर बरंच वाटतं मला.
मंदिराचं पावित्र्य आहे इथं, छान वातावरण आहे.
आला का फिरून?
हा
हा
कसं वाटलं मग?
मस्त वाटलं एकदम,
बरं होतं.
आजपासून मी ठरवलंय, आपण आठवडा दोन आठवडे झाले ना की असंच निवांत फिरायला यायचं कुठं ना कुठं.
सगळी पूर्ण फॅमिली.
हम्म आणि सगळ्यांनी यायचा,
हा
एकमेकांसाठी वेळ दिला पाहिजे आपण.
छान वाटतं घरच्यांबरोबर कधीतरी बाहेर यायला पण.
मला पण इतके दिवस जमत नव्हतं, पण मी आता ठरवलंय की तुम्हाला आणि हिला वेळ देणारच आता. काय माहिती आहे का, माणूस आयुष्यभर नुसती धावपळ करत राहतो, पैसा कमवत राहतो, कष्ट करतो, पण ते कोणासाठी करतो हे त्याला शेवटपर्यंत कळत नाही. आणि शेवटच्या घडीला कळतं तेव्हा वेळ निघून गेलेली असती. त्यामुळे तू पण आता वेळ दे बरं का हिच्यासाठी,
हा
आणि थोडा आमच्यासाठी पण दे. मला हेच महत्त्वाचं बोलायचं होतं तुमच्याशी, म्हणून इकडे घेऊन आलोय. आता सगळ्या कामाच्या व्यापातून मी मोकळा होणार आहे आणि सगळं तुझ्या ताब्यात देणार आहे बघ. आपलं घर, व्यवसाय, शेती काय असेल ते तू बघ.
आत्तापर्यंत तुझ्या आईला पण मी कधी वेळ दिला नाही, तुझ्याशी पण मी जरा कडकच वागलो. तुला राहून राहून त्याचा त्रास वाटत असेल किंवा दरवेळी वाटत असेल की आज आत्तापर्यंत माझे वडील माझ्याशी कडक शिस्तीत राहिले, पण त्यामागं पण वेगळं कारण होतं. मला जास्त पाहुण्यांकडे फिरता आलं नाही, तुम्हाला कुठं नेता आलं नाही, कारण मला तुला आत्तापर्यंत सक्षम बनवायचा होता. आपला व्यवसाय, शेती करायची होती चांगली, कारण मी एकुलता एक आहे, तू पण एकुलता एक आहे. आपल्याला जबाबदारी वाटून घेणारं दुसरं कोणी नाही आहे, म्हणून मी तुम्हाला वेळ देऊ शकलो नाही, नातेवाईकांना वेळ देऊ शकलो नाही. पण परवा माझ्या मित्राला भेटलो होतो मी, जाण्याच्याच मार्गावर आहे. त्यांनी मला सांगितलं, मरताना मला सगळ्यात मोठी खंत एकच वाटते, मी माझ्या घरच्यांना, आई वडिलांना वेळ देऊ शकलो नाही, माणसांवरती रुसवे फुगवे धरले आणि त्याचीच आता त्याला खंत वाटते. मला उतरवयात किंवा जाताना ही खंत वाटून द्यायची नाही, म्हणून मी तुम्हाला आज मन मोकळं करून बोललो.
नाही, बरोबर बोलताय तुम्ही, कारण माणूस एवढं मर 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 करतं, आयुष्यभर कमवतं आणि शेवटी काय आहे, आपल्या माणसांना वेळ देत नाही माणूस.
आणि एवढं सगळं तुम्ही आमच्यासाठी करताय ते माझ्या लक्षातच नाही आलं. मला वाटलं की तुम्हाला आमच्याविषयी रागच.
तुझ्या पण लक्षात ते आलं नाही आणि मलाही कळलं नाही की कधी कधी मी पण मर्यादा ओलांडतोय. तेव्हा मला हेच सांगायचं होतं की आता आमचा उत्तरार्ध चालू झालाय आणि तो आता आम्हाला गोड करायचा आहे. त्यामुळं आम्ही आता याच्यातून मोकळं झालोय. मी तरी माझ्या बायकोसाठी आणि तुमच्यासाठी भरपूर वेळ देणार आहे.
नाही, आता तुम्ही आराम करा अण्णा, जे काय असेल ते बघून घेईन मी सगळं.
बरं चला, आता घरी जाता जाता फर्स्ट क्लास हॉटेलमध्ये जेवण करू. हा चला.
चालतं, चल.
आला का? आत्ताच आला ना, आत्ताच बाहेर कुठे गेलता मित्राकडं?
त्याच्याकडे बघितलं तर पैशाची व्यवस्था होती का म्हणून गेलतो त्याच्याकडे, पण त्याच्याकडे बी नाही तर.
पैशाची अवस्था
हम्म.
काय झालंय?
अगं आई, पगारच पुरत नाही का. आणि पहिले ठीक होतं जोपर्यंत लग्न नव्हतं झालं. आता ते रूम रूममध्ये बी जागा पुरत नाही आणि ती मालकीन बी किचकिच करते. ते रूम बदलायचे दोन महिने झाले भाडं थकलं.
असं आहे का?
काय करावं काय तेच कळा नाही मला.
ती रूम बी जरा अं, एवढी काय मला नव्हती आवडली ती रूम. चालन, तू रूमच बदल. मी थोडंसं माझ्या बांगड्या देते तुला. बांगड्या विक नाही तर मोड, घाण ठेव, काय कर आणि चांगली रूम घे. असं येडेवाकडे राहू नको बाबा, हालाकीचे जीवन नको काढू एवढं. हा, मी देते.
ते माझ्याकडे आले का पैसे ते बांगड्याचे मी देईन वाटलं असं सोडून, नाही तर परत करून.
हा बरं बरं, पण चांगली रूम बिम बघ. हा बरं का, मी बघते, दागिने देते तुला माझे.
हा हा हा.
काय ग ताई, बोलावलं अचानक तू?
अरे आज सकाळी पोरगं आलतं शहरातून आणि पैसे मागत होतं. माझ्याकडे काही पैसे नव्हते बाबा. बांगड्या होत्या त्या काढून दिल्या मी कपाटातून त्याला. मला तर लई काळजी लागली बाबा त्याची.
अगं पण काळजी कशाला करते तू? हा राहीन व्यवस्थित तो, पैशाची आडनड तर सगळ्यांनाच येते की, त्याचा काय एवढा विचार करायचा आहे? आणि त्यासाठी बोलावलंय तुम्हाला.
आज तोंड लय बारीक केलं होतं त्याने, काहीतरी अडचण आहे रे त्याला मोठी.
अगं अडचण आहे ना, मग मी आहे ना भक्कम. आणि तू बांगड्या कशाला द्यायच्या त्याला? सोनं नाणं होत असतंय का परत? अगं आजची नड उद्या राहणार आहे का? पण ते सोनं उद्या जर मोडलं तर आपल्या ज्यांनी परत जमन का करायला तुला?
अरे पैसे लागत होते त्याला आणि तुझ्याकडून पहिले बी घेतलेले आहेत, परत तुला मागायला मला.
अगं मग पहिले घेतले ते किती घेत तवा, आणि ते काही बुडलेत का? देणार आहे ना आज ना उद्या, आत्ता तर कामाला लागलाय तो. पण दागिने नव्हतं द्यायला पाहिजे तू, खुशाल बांगड्या देऊन टाकल्या.
अरे लय अरे तो गावात याला त्याला मागत होता, कोणी नाही दिले त्याला.
अरे पण मी होतो ना. आता एक काम करतो मी, आजच्या आज मला बी शहराला जायचं जे भाजीपाला घेऊन, तेही की तो, आणि त्याला काय पैशाची नड आहे ना ती भागवतो, आणि त्याच्याकडनं तुझ्या बांगड्या बी घेऊन येतो माघारी. कसं आहे, सोनं नाणं मोडू नका, माझे पैसे येतील तवा दे.
हा चला ना मग, तू बघ जरा.
हा येऊ का मग मी?
हा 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 जा.
टेम्पो थांबलाय, जातो मग.
आवडली ना गाडी?
लय आवडली, तुम्ही माझ्या एका शब्दावरती गाडी आणली.
अगं तुझ्यासाठी नाही तर मग कोणासाठी करायचं? आणि पेट्रोल बी एकदम फुल केलं बरं का. हा.
आणि कलर पण मला ब्लॅकच पाहिजे होता, तुम्ही ब्लॅकच आणला. मला वाटलं तुम्ही चिडवत होते, खरंच व्हाईट आणतात का.
नाही नाही.
बरं मी काय म्हणते, अं, गाडी ॲव्हरेज बिव्हरेज किती देते? तसं आहे ना, आता उद्या उद्यापासून नाही, मी आजपासूनच गाडी चालवायला चालू करणार.
अक्षय,
मामा तुम्ही?
गाडी घेतली का तू?
हा.
अरे पण कशाला गाडी घ्यायची?
हम्म. हिला लागत होती म्हणून घेतली.
अरे पण तुला माहिती का गावाकडे काय चाललंय? आईने कसे पैसे दिलेत माहिती आहे का तुला? अरे आज मी घरीच गेलतो आईच्या, तिच्याशी भांड भांड भांडलो आणि म्हणलं दागिने वगैरे नको मोडू, मी देतो अक्षयला पैसे, आणि तू इथं हे करतोय वय.
अरे आणि काय गे पुरी, तुला सुद्धा कळत नाही?
मामा मला नव्हतं माहिती दागिन्याच्या पैशातून गाडी घेतली.
अगं तुला नाही माहिती पण नवरा कुठून पैसे आणतोय, काय करतोय, घरी आईवर लक्ष देणं मी तुझं काम आहे ना. का उगाच चालली उधळपट्टी नुसती? घरी आईचं दागिनं मोडल्यात त्यांनी या गाडीला पैसे आणायला. अरे ती आई नाही नाही ती तळतळ करते तिकडं, कसं बस तिचं घर चालवलंय, तिच्या नुसती डोक्याला एकच खुराक लागलेला असतोय, पोराचं काय होईन, पोराचं कसं होईन. आणि पोरग इथं मजा मारते खुशाल. अरे निदान थोडीफार तरी लाज ठेवायची, काय मजा करायची स्वतःच्या जीवावर करा. आईला खोटं नाटं बोलताय होय तिकडं तुम्ही.
आल्यावर माझ्याकडे करेन मी आईचं परत.
काय आईला मदत करायची गरज नाही, तिला पोसायला आम्ही खंबीर आहे, तिचा भाऊ आहे तिच्या मागं अजून. अरे पण बाप गेल्यापासून कसा वाढवला याची जाणीव ठेवायची ना जरा. शाला का तिकडं म्हातारीची तळतळ चालली आणि तुम्ही इकडं मजा करताय आणि वरनं तिला खोटं सांगताय काय परिस्थिती वाईट आहे, खर्च बागाना. वा, अरे अशी उदयपट्टी केल्यावर कसा रे खर्च बागायचा तुमचा? चला येतो मी.
मामा थांबा ना, आले मी.
काय थांबून काय करू?
जेवण
तुझ्या घरचं पाणी सुद्धा प्यायचं नाही मला. अरे जो तुझ्या आईचा होऊ शकला नाही तू काय माझा व्हायचा आहे? असला बाचा नसलेला बरा मला. आणि लागलं पैसे तर सांग, पाठवून ती माऊली. पण तुम्ही तुमची मजा चालू ठेवा हा? बरं चाललंय.
साहेब आहेत का?
आहेत ना. तुम्ही कसे बरे आहेत ना?
हा बरी आहे.
आज कसं काय येणं गेलं?
डबा घेऊन आले त्याला.
बरं बरं, मी सांगतो साहेबांना.
हा.
सर आता येऊ का?
ये ना.
अ, बाहेर तुमच्या आई आल्यात, पाठवू का आत?
नाही, एक काम कर, त्यांना सांग मी कामात आहे, मीच बाहेर येतो म्हणून.
बरं ठीक आहे.
काय म्हणून?
येतो म्हणले, जरा कामात आहेत, येतील.
हा थांबते मी.
हा हा आत येऊ का सर?
हा.
ये.
सर त्या वाट बघतायत.
कोण?
आई तुमच्या.
त्यांना सांग मला वेळ नाही आता, काय असेल ते घरी आल्यावर बोलतो सांग.
बघा तरी काय काम आहे.
अरे तुला सांगितलं ना तेवढं कर. ऑफिसमध्ये घरातली कामं बघायची का मी आता? आणि तू कशाला वकिली करतोय? तिला सांग मला आता वेळ नाहीये, घरी आल्यावर काय ते बोलू. पाठवून दे इथून.
बरं आई, अं, ते जरा साहेब कामात आहेत, तुम्हाला घरी जायला लावलंय. घरी येऊन बोलते ना म्हणले काय बोलायचं.
बर बर ठीक आहे, चला.
हा.
अहो काय झालं?
तुम्हाला कामं नाही का घरी काय?
म्हणजे?
म्हणजे काय म्हणजे आज परत भांडणं केली ना आई बरोबर तू?
नाही.
नाही काय नाही, आई ऑफिसमध्ये आली होती. आता ऑफिसमध्ये तमाशा करायचा का सगळ्यांसमोर तुम्हाला?
अहो आई ऑफिसला आल्या, मला काहीच माहिती नाही.
तुला काय माहिती नाही म्हणजे? अगं काय केलंय ते तरी सांग आता. आई काय उगीच आली होती का मग तिकडं?
अहो खरंच काहीच नाही झालं, मी माझी कामं करत होते. आई कधी गेले मला ते सुद्धा नाही माहिती. तुम्ही आईंनाच विचारा.
काय आईंना विचारा. आई, हे आई,
हा, काय झालं रे?
ऑफिसमध्ये कशाला आली होती तू आज?
अरे काय झालं, तू काय एवढा गरम झालाय तेव्हा?
काय झालं म्हणजे? आता तुमची घरातली भांडणं ऑफिसमध्ये मिटवायला आणणार का तुम्ही? हेच करायचं का मी? तुला माहिती तरी का किती काम असतं, किती व्याप असतो मला, आणि आता हे तुमची भांडणं मिटवत बसू का मी ऑफिसमध्ये? आणि हे बघ, तुला काय काम धंदा नसेल ना तर उद्यापासून तू पण कामाला लाग कुठेतरी. घरी दुसरी बाई ठेवतो कामाला मी.
अहो पण तुम्ही ऐकून तर घ्या. आई आपलं काय झालंय, कुठं वाद झाले?
आमचं काही झालेलं नाही ना, आम्ही काही तक्रार करायला आली नव्हती. काय झालं, मी सकाळी ना आपला जुना अल्बम काढला, त्यातले फोटो बिटो बघितले आणि मला माहिती आहे मुगडाळीचा शिरा तुला आवडतो, म्हणून मी शिरा घेऊन आले होते. तुला बघायचंय का? एक मिनिट, हे बघ, हे बघ, तुझ्यासाठी शिरा घेऊन आली होती मी, म्हणून आलते ऑफिसमध्ये. आमचं दोघीचं काहीच झालेलं नाहीये आणि तू उगीच डोकं गरम नको करून घेऊ. एवढा बघ किती घाम आलाय. चल मी गरम करते, खाऊन घे, थांब.
झालं? अहो कोणत्या गोष्टीचा निदान तर्क लावताना विचार करून तरी तर्क लावा ना. उगाच तुम्ही आले का झाले चालू असं नाही. तुम्ही बाहेर काम करता म्हणजे तुम्हीच करता, आम्ही घरात पण काम करतो, भरपूर काम असतं घरात पण. उगीच ऑफिसचं फ्रस्ट्रेशन घरी येऊन नका तुम्ही काढत जाऊ. तुम्हाला पटन तसं करा.